नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मुंडे समर्थकांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. पंकजा मुंडे यांना भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी फोन आलेला आहे. देवेंद्र फडणवीस देवभाऊंच्या लाडक्या बहिणीचा आता मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार आहे. ज्या का लाडक्या बहिणीमुळं देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, त्याच लाडक्या बहिणीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पंकजा मुंडे यांना भाजप नेतृत्वाचा फोन आलेला आहे. पंकजा मुंडे यांना बीडमधून फोन आल्यामुळं आता बीड जिल्ह्यामध्ये दुसरा मंत्री भाजप देईल याची आता आशा मावळलेली आहे. त्यामुळं पंकजा मुंडे समर्थकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. तर दुसरीकडं सुरेश धस, आमदार सुरेश धस समर्थकांमध्ये मात्र टेन्शनचं वातावरण आहे, तणावाचं वातावरण आहे, चिंतेचं वातावरण आहे. सुरेश धस यांना सुद्धा मंत्री करावं असं धस समर्थकांची मागणी होती. त्या दृष्टिकोनातून सुरेश धस यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये फिल्डिंग लावली होती. मात्र सुरेश धस यांच्या बाबतीमध्ये किंवा सुरेश धस त्या बाबतीमध्ये कमी पडल्याचं दिसतंय आणि दुसरीकडं पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळणार आता निश्चित झालेलं आहे. त्यांना चंद्रशेखर बावनकुळे यांचा फोन आलेला आहे. त्यामुळे मुंडे समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. अनेक कार्यकर्त्यांनी फटाके सुद्धा वाजवल्याचं कळतंय. त्यामुळे एकंदरीतच बीड जिल्ह्यामध्ये भाजप एकच मंत्रिपद देणार होतं असं कळतंय. त्यामुळे पंकजा मुंडे यांचं नाव जाहीर झालेलं आहे. आता दुसरं मंत्रिपद बीडमध्ये मिळेल अशी शक्यता थोडी कमी आहे. त्यामुळं सुरेश धस यांचा एक प्रकारे हिरमोड झालेला आहे. सुरेश धस यांना भाजपनं टाळलेलं आहे. सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता चिंतेचं वातावरण आहे. सुरेश धस यांचे कार्यकर्ते सध्या नाराज असल्याचं कळतंय. त्यांना सुद्धा सुरेश धस यांना मंत्री व्हावं किंवा सुरेश धस यांना भाजपनं मंत्री करावं असं धस समर्थकांची मागणी होती. त्यामुळे कुठेतरी आता धस समर्थक नाराज असल्याची चर्चा आहे. धस समर्थकांचा हिरमोड या ठिकाणी झाल्याचं कळतंय. पंकजा मुंडे यांना मंत्री झाल्यामुळे 5 वर्षानंतर पंकजा मुंडे समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपल्या नेत्या मंत्री होणार आहेत. पंकजा मुंडे या कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेऊ शकतात. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस हे 2014च्या सुरुवातीच्या काळामध्ये दोघांचं एकंदरीतच बहीण भावासारखं नातं होतं आणि एकंदरीतच ते नातं अनेक वेळा महाराष्ट्रानं पाहिलं. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये दोघांमध्ये मतभेद झाले आणि त्यानंतर या नात्यामध्ये दरी निर्माण झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा 5 वर्षानंतर, 7 वर्षानंतर का होईना पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांचं नातं बहीण भावाचं आहे. त्यामुळं पंकजा मुंडे किंवा देवाभाऊंनी आपल्या बहिणीला मंत्री करण्याचं ठरवलेलं आहे आणि आपल्या बहिणीला न्याय दिल्याचं एकंदरीतच आता ह्यावरून दिसून येत आहे. पंकजा मुंडे यांना मंत्री करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे पंकजा मुंडे मंत्री होणार असून पंकजा मुंडे समर्थकांमध्ये सध्या जल्लोषाचं वातावरण आहे. बीडमधून पंकजा मुंडे मंत्री झाल्या तर पालकमंत्री त्या होतात का आणखी कोणाला केलं जातं याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं राहणार आहे की बीडचा पालकमंत्री कोण होणार, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे की तिसरा कोणी, नेमकं ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.